तर आपण जे मतदान केलं होतं, जे भाजप आणि शिवसेना, तर ते भाजप आणि शिवसेना सत्तेत यायसाठीच आम्ही मतदान केलं होतं.
हम्म. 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 दर्शक हो नमस्कार. डिजिटल कोल्हापूरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी सरदार जाधव. लोकसभेच्या धर्तीवरती आपण groundreport घेण्यासाठी गावोगावी फिरतोय, लोकांची मतं जाणून घेतोय. मी इकडच्या तुळशी खोऱ्यामध्ये फिरताना इथे एक ज्योतिबाचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे, कारण पूर्ण जंगलामध्ये फॉरेस्ट एरियात आता आम्ही आलोय. आणि इथं आल्यानंतर आमच्या इकडेच काही ओळखीचे लोक मला काही भेटलीत की इथं ते काही कारणासाठी आलेलीत. राजकारणाबद्दल बोलताना प्रत्येक जण त्याची एक भूमिका मांडत असतो. आता साहेबांशी बोलताना एक वेगळेच मुद्दे आम्हाला ऐकायला मिळाले. पहिल्यांदा तुमचं सर्वांचं स्वागत, दोघांचं पण स्वागत. आता लोकसभेची निवडणूक जाहीर होईल, मला वाटते मार्चमध्ये जाहीर होईल, एप्रिलला मे बी निवडणूक लागेल. पण लोकसभेबद्दल सध्या सगळे चर्चा चालली. मी मासुर्ली गावात गावात पण गेलो, तिकडच्या लोकांच्या बाईट्स घेतल्या, तिथे एक वेगळंच मतप्रवाह आहे.
बरोबर.
तुम्हाला काय वाटतं की सध्या लोकसभेची निवडणूक लागली तर आपल्या भागातलं काय वातावरण असेल?
सर, महाराष्ट्रातलं राजकारण जर तसं बघायला गेलं तर आपल्याला आता दिसतानाच दिसतंय की बाबा शिंदे गट शिवसेना फोडून की भाजपमध्ये गेला, तर त्याच्या पाठीमागे जर पार्श्वभूमी बघितली तर आपण जे मतदान केलं होतं, जे भाजप आणि शिवसेना, तर ते भाजप आणि शिवसेना सत्तेत यायसाठीच आम्ही मतदान केलं होतं.
हम्म. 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 हम्म.
पण ॲक्च्युली झालं काय नंतर, म्हणजे काही वरिष्ठ लोकांच्या काहीतरी बुद्ध्या फिरल्या असतील किंवा काहीतरी त्यांचे विचार चेंजेस झाले असतील, म्हणून त्यांनी जे लोकांच्या विरोधात जो निर्णय घेतला, जो काही निर्णय घेतला लोकांच्या विरोधात, तेच फक्त त्या लोकांनी, ज्या लोकांना कळाले की बाबा लोक आपल्याला परत माफ करणार नाहीत, ते लोकच फक्त ती गेले, ते काय सगळ्याच शिवसेना.
हम्म. हम्म. बरोबर. हां. आता तुम्ही सगळ्या राजकारणाची पार्श्वभूमी सांगत आला, तुम्ही कुठल्या इकडल्याच भागातल्या?
हो, अगदी मी ब मासुर्लीचा.
मग इकडल्याच भागातल्या. इकडं इकडं लोकसभेचं काय वातावरण वाटतंय की इकडं आता सदाशिवराव मंडलिकांचे चिरंजीव संजय दादा मंडलिक खासदार आहेत, त्याच्यावर आता दुसरे कोणतरी विरोधी पॅनलमधनं महाविकास आघाडीतनं कोणतरी सीट उभे राहणारच आहे, तर मग तुम्हाला काय वाटतं की परत मंडलिक साहेब यावे किंवा महाविकास आघाडीतली सीट यावी?
अगदी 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 बरोबर बरोबर. आता सर काय आले, जर तसं वैयक्तिक मंडलिक साहेबांचा विचार केला असता तर मंडलिक साहेबांना ज्यावेळी आम्ही मतदान केलं त्यावेळी फक्त भाजप आणि शिवसेना किंवा आपले मोदी सरकार किंवा आपले नेतृत्व खंबीर आहे ह्या दृष्टीनं आम्ही, आणि शिवाय मंडलिक साहेबांचं सदाशिवराव मंडलिक त्यांचे वडील होते, त्यांची थोडी सहानुभूती करून आम्ही त्यांना मतदान केलं होतं.
हम्म. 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 हम्म.
पण ॲक्च्युली या जर आम्ही आता युवक म्हणून जर त्यांना मतदान केल्यानंतर ह्या पाच वर्षातले जर आपण जर बघितलं तर त्यांचा दौरा एकही न झाल्यामुळं किंवा दौरा जरी केला असता तिने तर भरीव कामं न केल्यामुळं थोडंफार त्यांच्याबद्दल आता म्हणजे युवकांच्या बाबतीत तसं रोष दिसतं,
हम्म. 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 रोष आहे म्हणजे इकडल्या भागामध्ये त्यांचं कधी येणं होत नाही किंवा काही काम
येणं होत नाही किंवा संपर्क नाही म्हणला असा तरी काय वावगं ठरणार नाही.
निवडणुकीनंतर अ, इकडं फिरकलेलंच नाही असं म्हणा. नाही.
तुला
ज्यावेळी निवडणूक अ, होती त्यावेळी ते सगळे गावोगावी वाड्या वस्त्या वगैरे अ, प्रत्येक गावात जाऊन की माझं एवढं आहे म्हणजे म- वाड्या आहेत ते. त्यानंतर आता तिने निवडून आल्यानंतर इकडं आलेलेच नाही.
त्यामुळं त्यांच्याबद्दल एक वेगळं
वेगळे.
थोडं जरा नाराजी म्हणता येणार.
वातावरण आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. म्हणजे तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्यात सुद्धा तेवढं वेगळं एक वातावरण असं आहे असं दिसतंय. तुला हे वाटतं की मग आता ही सीट कुठल्या याला गेल्यानंतर इकडं चांगलं होईल, इकडल्या भागात तुम्हाला जे अपेक्षित आहे एक नागरिक म्हणून?
हम्म.
आता इथं सध्या राधानगरी म्हणताय का, म्हणजे अं, राधानगरी आता जर म्हणला थोडा थोडा बदल पाहिजे आता आम्हाला.
हा. हम्म.
एकसारखं तो पण नाही, म्हणजे थोडा बदल केल्यानंतर जर आणि काही प्रगती होत असेल, बदल हा पाहिजेच.
हम्म. लोकसभेला आता हे तिकीट कुणाला जाईल महाविकास आघाडीतनं, तर अजून काही कन्फर्म नाही आहे, परंतु काही चर्चा शिवसेनेच्या पण आहेत की त्यांना जाईल, काँग्रेसलाही जाईल.
हा. कन्फर्म नाही.
तर आता ह्यांनी जसं म्हटलं की हे जरी मंडलिक साहेबांचे कार्यकर्ते, शिवसेनेचे जेवढे आणि भाजपचे जेवढे कट्टर कार्यकर्ते असले तरी मंडलिक साहेबांच्या पासून त्यांना थोडंफार वेगळं वाटतंय.
बरोबर हा.
तसं तुम्हाला पण काहीतरी वेगळं वाटतंय आता तू बोललास, परंतु त्याचबरोबर दुसरा कोण नेता असा असायला पाहिजे मग वाटतंय?
हो, आमच्या हो. दुसरा आता नेता सध्या म्हणजे
आता शिवसेनेच्या गटातनं जर विचार केला असा तर चर्चेत असणारे कुठले कुठले नाव आहेत, विजय देवणे असतील किंवा इतर जे नरके साहेब असतील किंवा घाटगे साहेब आहेत, तर याच्यापैकी काय कुठलं वाटतंय का?
हा. देवणे साहेब वाटतात बघ. म्हणजे आता इकडं ज- म्हणजे अं, आपल्या लोकांच्याच संपर्कात, म्हणजे अं, खालच्या ह्याच्यापासून संपर्कात असे आहेत असे वाटतात देवणे साहेब.
म्हणजे इकडं लोकांच्यात संपर्क आहे, त्यामुळे इकडल्या भागामध्ये त्यांचं एक नाव तुम्हाला असं वाटतंय.
त्यांचं जरा वाटतंय.
एकंदरीत राजकारणाबद्दल तुम्ही लय भारी सांगितलं की महाराष्ट्रात आणि भारतातलं राजकारण असं असं आहे, परंतु इथल्या लोकलच्या राजकारणाबद्दल एकदम वेगळं मत मांडलं तुम्ही. लोकलच्या राजकारणामधलं मतावरतीच आपण ठरवत असतो की आपल्याला काय फायद्याचं काय तोट्याचं, त्याचा इफेक्ट राज्यावरती आणि देशावरच्या राजकारणावरती पण होतोच आपल्या त्या मतांचा. तर तुम्ही जसं म्हणलात की आता इथं बदल व्हायला पाहिजे किंवा हा नेता आला तर हे असं असं होईल, तर याच्यासाठी याच्यासाठी काही नेत्यांच्या आता भेटीगाठी इकडे चालू आहेत का, किंवा तुम्हाला वाटतं का की हे हे नेते आता भेटतायत, त्यांचे काही काम होत आहेत?
सध्या तरी आम्ही आता म्हणजे नेते एवढ्या संपर्कात आपण नाही, आता गावी आता आपण येतोय कधी आठवड्यातून वगैरे, तर म्हणजे अजून आतून चालू झालेलं नाही एवढं फास्ट मध्ये झालेलं नाही चालू.
नाही आहे, नाही त्यांचं अजून झालेलं नाही. बस आहे. म्हणजे मला तर थोडक्यातच माहिती घ्या जाणून घ्यायची होती. एकंदरीत काय आहे की लोकसभा अजून खूप दिवस बाकी आहेत, परंतु त्याच्या आधी जी चाचपणी आहे की लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय. आणि खरं सांगतो की आत्ता लोक वा इलेक्शनचं वातावरण काही नाही. इलेक्शनची ज्यावेळी रणधुमाळी सुरू होते त्यावेळी तर लोकांची मतं खूप वेगळ्या पद्धतीने बदलली जातात, परंतु आत्ता काय बोलायचं आहे, आत्ता काही नसताना सुद्धा लोकांची मतं ही ठाम अशी अशी बनलेली आहेत. हे आम्हाला ह्या रिपोर्टच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन यायचं होतं. खरंच धन्यवाद आणि खूप चांगलं थोडीशी का असणार चांगली बाईट मिळाली. Thank you, thank you.